नमस्कार विद्यार्थ्यांनो, Sahaj Shikshan यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आणि आज आपण इयत्ता सातवी विषय आहे इतिहास व नागरिकशास्त्र. तर यामधला इतिहास हा जो भाग आहे यातला 12वा धडा आहे साम्राज्याची वाटचाल. तर चला विद्यार्थ्यांनो, या धड्याचा आपण आज संपूर्ण स्वाध्याय बघणार आहोत. यातला प्रश्न पहिला, एका शब्दात लिहा. यातील पहिला, इंदोरच्या राज्यकारभाराची सूत्रे सांभाळणाऱ्या, त्यांचं नाव आहे अहिल्याबाई होळकर. दुसरा, नागपूरकर भोसले घराण्यातील सर्वात कर्तबगार व पराक्रमी पुरुष, उत्तर आहे रघुजी भोसले. तिसरं, दिल्लीच्या गादीवर बादशहाला पुनर्स्थापना करणारे महादजी शिंदे. चौथा, दक्षिणेतील राजकारणाची सूत्रे सांभाळणारे, उत्तर आहे नाना फडणवीस. विद्यार्थ्यांना व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला पटकन लाईक करा. चॅनलला अजूनही जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनललाही सबस्क्राईब करून घ्या. प्रश्न दुसरा, घटनाक्रम लिहा. यातील त्यांनी दिलेला आहे आष्टीची लढाई, मराठ्यांचे ओडिशावर प्रभुत्व, इंग्रजांनी पुण्यात युनियन जॅक फडकवला. तर यातला घटनाक्रमानुसार पहिला येणार मराठ्यांचे ओडिशावर प्रभुत्व, त्यानंतर येणार इंग्रजांनी पुण्यात युनियन जॅक फडकवला आणि तिसऱ्या नंबरला येणार आष्टीची लढाई. प्रश्न तिसरा आहे लिहिते व्हा. यातील पहिला, अहिल्याबाई होळकर यांनी केलेली कामे. पहिला पॉइंट, अहिल्याबाई होळकर यांनी नवे कायदे करून शेतसारा, कर वसुली अशा गोष्टींची घडी बसवली. दुसरा मुद्दा, पडीक जमिनी लागवडीखाली आणणे, शेतकऱ्यांना विहिरी खोदून देणे, व्यापार उद्योगाला प्रोत्साहन देणे, तलाव तळी निर्माण करणे यासाठी त्या झटल्या.
भारतात चारी दिशांना असलेल्या महत्त्वाच्या धर्मस्थळांवर त्यांनी मंदिरे, घाट, मठ, धर्मशाळा, पाणपोया यांची उभारणी केली. त्यांनी सुमारे 28 वर्षे समर्थपणे राज्याचा कारभार करून उत्तरेत मराठ्यांच्या सत्तेची प्रतिमा उंचावली. राज्यात शांतता, सुव्यवस्था निर्माण करून प्रजेला सुखी केले. तर ही आहेत अहिल्याबाई होळकर यांनी केलेली कामे. दुसरा, महादजी शिंदेंचा पराक्रम. पहिला पॉइंट, पानिपतच्या पराभवानंतर उत्तर भारतात मराठ्यांचे वर्चस्व आणि प्रतिष्ठा निर्माण करण्याची कामगिरी महादजी शिंदे यांनी केली. फ्रेंच लष्करी तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली आपली फौज प्रशिक्षित करून या फौजेच्या बळावर त्यांनी रोहिले, जाट, रजपूत, बुंदेले इत्यादींना नमवले. इंग्रजांवर मात करून मुघल बादशहाला पुन्हा गादीवर बसवले आणि इसवी सन 1784 ते 1794 या काळात दिल्लीचा कारभार पाहिला. गनिमी काव्याची युद्धनीती वापरून वडगावच्या लढाईत इंग्रजांचा पराभव केला. तिसरा आहे गुजरातमधील मराठी सत्ता. आणि याचं उत्तर बघा, गुजरातमध्ये मराठी सत्तेचा पाया सेनापती खंडेराव व त्यांचा मुलगा त्र्यंबकराव दाभाडे यांनी घातला. दुसरा मुद्दा, खंडेरावांच्या निधनानंतर यांची पत्नी उमाबाई हिने अहमदाबादच्या मुघल सरदाराचा पराभव करून तेथील किल्ला जिंकून घेतला. त्यानंतरच्या काळात गायकवाडांनी वडोदरा जिंकून तेथेच आपले सत्तेचे मुख्य ठाणे बनवले. प्रश्न चौथा, मराठी सत्ता संपुष्टात येण्यामागची कारणे चर्चा करा.
तर यामध्ये उत्तर बघा. मराठी सत्ता संपुष्टात येण्यामागची कारणे खालीलप्रमाणे आहेत. पहिला, महादेव शिंदे यांच्यासारखा पराक्रमी सरदार आणि नाना फडणवीस यांच्यासारखा मुत्सद्दी कारभारी यांचा मृत्यू झाला. दुसरा मुद्दा, नेतृत्व गुण नसणारा दुसरा बाजीराव पेशवा मराठा सरदारांमध्ये ऐक्य निर्माण करू शकला नाही. तिसरं, मराठा सरदारांमध्ये दुही माजून मराठ्यांची सत्ता आतून पोखरली गेली. चौथं कारण, उत्तर व दक्षिणेत मराठ्यांचा प्रभाव कमी होत गेला. आणि पाचवं कारण, याच काळात भारतात सर्वत्र इंग्रजांचा प्रभाव वाढला आणि त्यांनी आष्टीच्या लढाईत मराठ्यांचा पराभव केला. तर ही झाली मराठी सत्ता संपुष्टात येण्याची कारणे. विद्यार्थ्यांनो, इथे हा व्हिडिओ संपलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनललाही सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून कळवा. Thank you.